तर भर बाजारामध्ये कुऱ्हाडीनं वार करत एकाचा खून केला गेलाय. शत्रुघ्न मिरगे याचा खून झालाय. बुलढाण्यामध्ये हा प्रकार घडलाय. बुलढाण्यातील माटरगाव येथील ही धक्कादायक घटना आहे. पैशाच्या वादातून खून झाल्याची माहिती समोर येते आहे. दरम्यान या प्रकरणी आता पोलिसांकडून तपास सुरू झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे आपल्यासोबत जोडलेत. प्रफुल्ल.
जगदीश, अत्यंत संपूर्ण प्रकरण धक्कादायक आहे. या हाणामाऱ्यामध्ये एका व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला. शत्रुघ्न मिरगे असं मृतकाचं नाव असल्याचं माहिती समोर येते. मुळात मारेकरी आणि या मृतकामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी मोठ्या रकमेचा एक वाद सुरू होता आणि हा वाद अत्यंत विकोपाला गेला. मात्र गावाच्या बाजारातच हा वाद विकोपाला गेला आणि मोठा राडा जो आहे दोन गटामध्ये झालेला आहे. यामध्ये एकावर कुऱ्हाडीने सपासप वार करत या ठिकाणी त्याचा त्या वार झाल्यानंतर दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. महत्वाची बाब म्हणजे यामध्ये दोन मुली देखील गंभीररित्या जखमी झालेल्या आहेत. वाद पैशाचा असल्याचं सांगितलं जात आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून संपूर्ण परिस्थितीवर सध्या नियंत्रण पोलिसांकडून मिळवलेलं आहे. मात्र गावामध्ये सध्या तणावपूर्ण शांतता आहे आणि मृतकाला आणि जखमींना खामगाव येथील सामान्य रुग्णालयात आणण्यात आलेला आहे.
जी
पुढील तपास जो आहे तो पोलिसांकडून सध्या जगदीश केला जातोय.
जी, धन्यवाद प्रफुल्ल दिलेल्या या माहितीबद्दल.